पुण्यातल्या कथित जमीन घोटाळ्याबाबत आरोपांची शहानिशा करण्यात येईल, या दृष्टीनं मुख्यमंत्र्यांनी जरूर चौकशी करावी, असं उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी म्हटलं आहे. ते आज मुंबईत पत्रकारांशी बोलत होते. कधीही चुकीच्या कामाला समर्थन दिलेलं नाही असं सांगत या प्रकरणाशी आपला दुरान्वये संबंध नसल्याचं अजित पवार यांनी स्पष्ट केलं.
माझा त्या गोष्टीशी डायरेक्ट अजित पवार म्हणून दुरान्वयी देखील संबंध नाही. मला 35 वर्ष महाराष्ट्रातली जनता ओळखते. त्या संदर्भामध्ये मी उलट या निमित्तानं संपूर्ण माहिती घ्यायचं ठरवलेलं आहे. जरूर मुख्यमंत्र्यांनी चौकशी करावी, तो त्यांचा अधिकार आहे. जर उद्या कुठल्याही बाबतीमध्ये कुणी काही तक्रार केली तर चौकशी करून त्याची शहानिशा करणं, त्याच्यातली सत्यता पडताळून बघणं आणि त्याच्यामध्ये काय नक्की घडलंय ते त्या ठिकाणी पाहणं हे सरकारचं कामच आहे.